महाराष्ट्रात गेल्या वर्षी म्हणजे ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये एक असा उपक्रम सुरू झाला ज्याने सर्वांचं लक्ष वेधलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महिलांना सक्षम करायचं, त्यांना आर्थिक आधार द्यायचा असा या योजनेचा हेतू होता. पण या योजनेत जे काही घडलं ते ऐकून तुम्हीही म्हणाल, अरे हे काय झालं? कधी कधी असं वाटतं जिथे सगळं नीट चाललंय असं वाटतं तिथेच काहीतरी गडबड निघते. आणि ही गडबड काय आहे तर या योजनेत लाडक्या बहिणींसोबतच काही लाडके भाऊ सुद्धा सामील झाले. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. ही योजना सुरू झाली तेव्हा सगळीकडे कौतुकाचा सूर होता. प्रत्येक पात्र महिलेला दरमहा दीड हजार रुपये मिळणार, म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये. पण जेव्हा या योजनेची छाननी सुरू झाली तेव्हा एकापेक्षा एक धक्कादायक गोष्टी समोर आल्या. या योजनेत फक्त अपात्र महिलाच नाही तर तब्बल चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांसाठी होती. यात एकवीस ते पासष्ट वयादरम्यानच्या महिलांना, ज्यांचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे, त्यांना दरमहा दीड हजार रुपये मिळणार होते. पण या योजनेत काही स्मार्ट लोकांनी आपली बुद्धिपणाला लावली आणि गैरप्रकार घडले. छाननीतून समोर आलं की चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला आणि त्यांना तब्बल एकवीस कोटी चौवेचाळीस लाख रुपये वाटप झाले. म्हणजे दरमहा दोन कोटी चौदा लाखांहून अधिक रक्कम या लाडक्या भावांना मिळत होती. सार्वजनिक वितरण प्रणालीमधील माहिती तपासली असता आणखी धक्कादायक बाब समोर आली. तब्बल दोन लाख छत्तीस हजार चौदा लाभार्थ्यांच्या नावांवर संशय आहे. यातले बरेचसे पुरुष असावेत ज्यांनी महिलांच्या नावाने अर्ज करून पैसे उकळले. आता यावर उपाय म्हणून या चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांचं दरमहा मिळणारं दीड हजार रुपये मानधन बंद करण्यात आलं आहे. पण प्रश्न असा आहे की हे सगळं कसं घडलं? आणि यात फक्त पुरुषच नाही तर काही अपात्र महिलांनीही या योजनेचा गैरफायदा घेतला. नियमानुसार पासष्ट वर्षांवरील महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकत नाही. पण छाननीतून समोर आलं की दोन लाख सत्याऐंशी हजार आठशे तीन वयोवृद्ध महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आणि त्यांना कोट्यवधी रुपये मिळाले. एवढंच नाही तर एका कुटुंबात फक्त दोन महिलांनाच लाभ मिळू शकतो असा नियम असताना सात लाख सत्त्याण्णव हजार सातशे एकावन्न कुटुंबातील दोन पेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला. यातून त्यांना तब्बल एक हजार एकशे शहाण्णव कोटी बासष्ट लाख रुपये मिळाले. आता हे सगळं ऐकून तुम्हाला काय वाटतं? ही योजना खरंच लाडक्या बहिणींसाठी होती की काहींनी याला लाडका भाऊ आणि अपात्र बहीण यांचा खेळ बनवला? सरकारने या सगळ्या गैरप्रकारावर कारवाई सुरू केली आहे. सव्वीस पूर्णांक छत्तीस शतांश लाख अपात्र लाभार्थ्यांना योजनेतून काढून टाकण्यात आलं आहे. तरीही दोन पूर्णांक पंचवीस शतांश कोटी पात्र लाडक्या बहिणींना जून दोन हजार पंचवीस पर्यंतचा सन्मान निधी नियमित मिळत आहे, असं अदिती तटकरे यांनी सांगितलं. म्हणजे ज्या खऱ्या पात्र बहिणी आहेत त्यांचा हक्क त्यांना मिळतोय. पण या सगळ्या गोंधळातून एक गोष्ट स्पष्ट होते, योजनेची अंमलबजावणी नीट झाली असती तर असे प्रकार घडलेच नसते.
या योजनेतून कागदपत्राची छाननी सुरू झाली आहे. पुरुषांनी महिलांच्या नावाने अर्ज कसे केले, अपात्र व्यक्तींना पैसे कसे मिळाले याचा तपास सुरू आहे. पण यातून आपल्याला एक धडा मिळतो. चांगल्या योजनांचा लाभ खऱ्या गरजूंना मिळायला हवा आणि त्यासाठी कडक नियम, पारदर्शक अंमलबजावणी आणि नियमित तपासणी गरजेची आहे. नाहीतर लाडकी बहीण योजनेचं नाव लाडका भाऊ योजना कधी होईल हे सांगता येणार नाही. या सगळ्या प्रकारावर तुमचं मत काय? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.